हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला अंग्रेजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of N C E R T. N C E R टीमध्ये एन म्हणजे नॅशनल, सी म्हणजे काउन्सिल, ई म्हणजे एज्युकेशनल, आर म्हणजे रिसर्च आणि टी म्हणजे ट्रेनिंग होत आहे. असे एन सी ई आर टीचा full form National Council of Educational Research and Training होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.